नमस्कार, कृषी विभाग महाराष्ट्राचा जाधव साहेब नमस्कार.
नमस्कार.
आज रविवारचा दिवस आहे. मी माझ्या मूळ गावी मोजे केवड इथे आलेलो आहे, तालुका केज. आज गावाकडे आले असता जाधव साहेबाचा 3 एकरचा आपल्या ढोबळी मिरचीचा प्लॉट बघितला. आपलं कार्यक्षेत्र सोडून पण म्हणलं एक व्हिडिओ बनवा. तर जाधव साहेब, पहिले आपला परिचय सांगा साहेब.
तुकाराम गोवर्धन जाधव, राहणार केवड, तालुका केज, जिल्हा बीड.
बरं, तर जाधव साहेब, एक पहिला प्रश्न की बाबा मिरची कधी लागवड करता, ढोबळी मिरची कधीपासून?
साधारणतः 15 जानेवारी, जून जुलै आणि ऑक्टोबर नोव्हेंबर आणि नंतर जानेवारी फेब्रुवारी, 3 हंगामात लागवड करतो.
जून जुलै ऑक्टोबर की तीन हंगाम लागवड. या सध्या कुठला हंगाम आहे आपले?
आता ही जानेवारी फेब्रुवारीचा प्लॉट आहे.
जानेवारी फेब्रुवारी.
हां,
मिरची लागवड किती वर्षापासून करता तुम्ही काय?
सरासरी 2 वर्षापासून करतोय.
2 वर्षापासून. बरं, आता सुरुवातीचं एक सुरुवातच चालू करू की बाबा जी आपण जमिनीची तयारी असते की म्हणजे वापी कशी केली, काय केले, बेसल डोस कुठला टाकला, ह्याच्याबद्दल थोडं मार्गदर्शन.
हा, हो हो, बेड. हो हो. सुरुवातीला नांगरट करून घेतली, नंतर ओली जमीन असल्यामुळं ट्रॅक्टर रुटर वगैरे घातला नाही, डायरेक्ट सरी वडली.
बरोबर.
आणि नंतर सरी वडल्यानंतर त्याच्यावर बेसल डोस टाकून घेतला.
काय टाकलं बेसल डोस?
निंबोळी पेंड 10-10-26, पुन्हा सल्फर, हे सगळं मायक्रोन्यूटन, हे सगळे खतं टाकून घेतले. निंबोळी पोटे पेंड 4 पोती टाकली आणि नंतर रुटर मारून घेतलं आणि नंतर डबल सरी वडली आणि त्याच्यावर बैलांना असं साफ केलं, थोडं फिरविलं आणि ड्रीप टाकून मल्चिंग वडलं.
बरं, डबल सरी. हां हां, ड्रिप टाकून मल्चिंग केलं.
नंतर पुन्हा 2-4 एक सरासरी रोप लवकर भेटले नाही, त्याच्यामुळं थोडं 15 दिवस लेट लागलं.
बरं.
त्याच्यामुळे ऑटोमॅटिकच ही जी कुकर सारखी वाफ तयार होऊन हे मधले बुरशी सगळी नष्ट झाली.
हां, म्हणजे तुम्ही ते रोप आल्यानंतरच ते होल पाडले
हा, रोप आल्यानंतरच पुन्हा पाणी दिलं अगोदर थोडं, आणि नंतर फुलं पाडले आणि नंतर लागवड केली.
आणि ह्याच्यामधून ड्रिपची लाईन टाकलेली.
हा, ड्रिपची लाईन टाकलेली.
आणि बरं, रोप कुठून आणले तुम्ही सगळी?
हे रोप पुण्यावरून आणले, निसर्ग हायटेक नर्सरीवरून आणले काही आणि दिवडीवरून आणले काही श्रीकृष्ण नर्सरीमधून.
बरोबर.
तर दोन्हीपैकी पुण्याचे रोप नंबर 1 वाटते.
आणि टोटल किती 3 एकर तुम्हाला किती रोप लागली सगळे?
3 एकर मध्ये सरासरी 46,000 रोपं लागली आणि 5-6 हजार तुटाळीला लागली पुन्हा, म्हणजे 51-52 हजार रोपं लागली.
बरं, एका रोपाची किंमत काय गेली आपल्याला?
पुण्याहून आणलेले 1 रुपया 60 पैशानं पोहोच दिलं इथं आणि सोलापूरहून आणलेलं 1.5 रुपयाला दिलं, पण त्यांनी भाडं घेतलं अर्ध.
पोच दिली, म्हणजे भाडं बी घेतलं.
हम्म.
तर 3,000 3 एकरमध्ये 46 आणि 5 म्हणजे 51,000 पर्यंत गेलं.
हो हो.
आणि रोपाची लागवड समजा आता एक किती महिन्याचा प्लॉट आहे सध्या टोटल?
सरासरी ह्यो प्लॉट आता 20-22 दिवसाचा प्लॉट आहे.
20-22 दिवसाचा प्लॉट आहे.
हम्म.
तर लागवड केल्यानंतर आळवणी वगैरे केली का कसं काय?
आळवणी नाही केली, मोठा प्लॉट असल्यामुळं ड्रीप मधूनच सगळं दिलं.
ड्रिप मधून वॉटर सोल्युबल
हा, सगळं दिलं पण ड्रीप मधूनच दिलं, आळवणी घेताच आली नाही.
बरं बरं बरं. त्याचा मिरचीचा कालावधी किती असते, त्याचं आयुष्य समजा किती, 1-2 महिने 3?
ह्याचं सरासरी 1.5 महिन्यापासून 1.5 ते 2 महिन्याच्या अंदाजेत हे चालू होते. हिवाळ्यात थोडा उशीर लागतोय, बाकी इतर हंगामात लवकर तोडा येते.
हां, लवकर येत आणि जसं तोडा येईल तसं घेत राहायचं.
हा, 8 दिवसाला तोडा असते, 8-10 दिवसाला.
बरं, आता म्हणजे ह्याच्यानंतर तुमचं आता खतं कुठं टाकलीत आता कुठले कुठले काय?
खत ह्याला सध्या सुरुवातीला 19-19 दिलं, कधी 12-61 दिलं. आता रेग्युलर 12-61 चालू केलं.
12-61 चालू. किती दिवसाची?
आता कळी फुल धरलं की आता 13-40-13 चालू करायचं.
म्हणजे जसं स्टेपनुसार वेगवेगळं.
स्टेपनुसार. हा,
आणि किती दिवसाला देताय खताचं काय?
लाईट इकडं 2 दिवसाला, म्हणजे एक दिवस आड लाईट आहे, त्याच्यामुळे एक दिवस आडच पाणी बिन खत बी एक दिवस आडच, रेग्युलर पाणी नाही अजून.
हां, एक दिवसाआड रेग्युलर पाणी.
हम्म.
बरं, खताचं झालं नंतर आता त्याच्यावर औषधाची फवारणी किती दिवसाला करता काय?
सरासरी 3-4 दिवसाला फवारणी घेतो.
फवारणी घेतात.
आलटून पालटून, म्हणजे सगळ्या रोगासाठी.
बरं, तर एक सांगा की बाबा ह्याच्यामध्ये जास्त असं रोगाला थोडं जास्त थोडं ऐकण्यात आहे की थोडं रोगाच्या बाबतीमध्ये थोडा अटॅक जास्त असतो कीटक.
अटॅक जास्त असते, थ्रिप्सचा अटॅक जास्त असते याच्यावर, त्याच्यामुळे ह्याला प्रेशरनं म्हणजे स्पीडच्या फवारणीनं STP त्याला मारावं लागते, म्हणजे ते प्रेशरनं पाण्यामध्ये घोटाळून थ्रिप्स मरते, म्हणजे खाली पडतंय जमिनीवर, मातीत ही होतंय.
हां. हां. STP. बरं, थ्रिप्ससाठी कुठलं औषध एखादं सांगा.
सध्या ह्याला एक्सपोनस रोगरची फवारणी घेतलेली. चालू आहे सध्या फवारणी.
अजून दुसरे कुठले रोग येते त्याच्यावर कीटक
सध्या ह्याच्यावर रोग सध्या दुसरा नाही काही.
म्हणजे येणार येणार.
येणारे रोग ह्याच्यावर भुरी येते नंतर, पुन्हा लाल कोळी येतो.
हां, लाल कोळी.
हा, भुरीसाठी फवारणी असते.
बुरीसाठी काय करावं? फवारणीच ना.
हा, फवारणीच घ्यावं लागते.
आणि लाल कोळीचं?
लाल कोळीसाठी फवारणीच असते.
फवारणीच घ्यायची.
हा, औषध असते तर.
काही एक दोन औषध असले तर सांगा.
हा, कॅबरेटॉप वापरावं लागतंय.
बरं.
पुन्हा दुसरं ते हे असते, शिमोडीच घेतात.
शिमुडी.
हा, वेगवेगळे औषध असतात.
आणि आता हे तुम्ही हे पण लावलेलं दिसेल चिकट सापळे.
चिकट सापळेला थ्रिप्स त्याला चिटकून बसतेत ना, त्याच्यामुळे.
बरं. आणि ह्याला काय बाहेरून कव्हर करण्यासाठी?
आता बाहेरून हे येण्यासाठी पांढरं नेट आणलंय, ते आता लावायचे.
बरं. पांढरं नेट पण लावायचं म्हणजे थोडं कंट्रोल होईलच त्याचं काय.
हम्म. हा, ते 3 फुटाच्या वर वर त्याला उडता येत नाही, ते मग 5 फुटाचं नेट लावल्यानंतर ते अटकत आहे त्याला, आतमध्ये प्रवेश करीत नाही. आतले थ्रिप्स मारले तर बाहेरचा रोगाचा प्रादुर्भाव कमी होतो.
आणि तुटाळचं 5,000 लागले म्हणतात, म्हणजे लावल्यावर गेले का ते लोक?
हम्म. हा, लावल्यावर काही म्हणजे मरला झाली काही असं, म्हणजे काही थोडे खराब झाल्यामुळे ती तुटाळ होतीच थोडीफार. मोठा प्लॉट असल्यामुळे 4-2 हजार रुपये लागते.
तुटाळ होतीच ना. म्हणजे आता तुमचं चौथं पाचवं प्लॉट आहे म्हणायचं कंटिन्यू.
हो, पाचवा प्लॉट आहे.
आता ह्याच्यानंतर काय म्हणजे फवारणीच्या बाबतीत काय तुम्ही शेतकऱ्याला बाकी सल्ला देऊ शकाल, म्हणजे काय थोडं नवीन त्यांना करण्यासाठी?
फवारण्याच्या बाबतीत ह्याला थोडे चांगले औषधं फवारले तर थोडा रिझल्ट बरा राहते. आणि एकदा जर पान आकडलं तर ते सरळ होत नाही लोक. त्याच्यासाठी लागवड केल्यापासूनच त्याला आम्ही ह्याला 5 फवारणी अशा घेतल्या की एक दिवस आड.
एक दिवसाआड फवारणी.
हा, 5 फवारणी अशा घेतल्या 10 दिवसात की एकच दिवस फवारायचं नाही, फक्त लगेच दुसऱ्या दिवशी घ्यायची. म्हणजे हे झाड थोडं बळावून ह्याच्या फळफांद्या हे अशा सुरू होत, थोडं झाडाची मजबूती होऊस तर ह्याला थोडं सांभाळावं लागतं.
संपलं.
झाड मोठं झाल्यावर थोडं जमतंय.
म्हणजे त्याचं बुन.
लहानपणी जर त्याला थ्रिप्सने हे केलं तर ते आकडून बसले किंवा सुधरतच नाही, असं होतं.
हा, सेंद्रिय वापरलं का काय? सेंद्रिय म्हणजे काय शेतात
सेंद्रिय सध्या तर नाही काय अजून, तर गुळ 10 किलो आणि ट्रायकोडर्मा आणि सोडोमोनासचं दिलंय त्याला ड्रीप वॉटर.
आतापर्यंत समजा ह्या एक महिन्यातल्या काय अडचणी आल्या का समजा तुम्हाला?
अडचणी म्हणजे थोडे मर झायला लागली होती.
तेवढं.
त्या मर लागल्यामुळे थोडं ड्रीप वॉटर रोको कुठं काही असे सोडलं, थोडं औषधे सोडले, कुठं क्लोरो, त्याच्यामुळेच ते 4-5 हजार रोपं मेले होते, पण ते झाले बंद पुन्हा.
हां, जास्त. झाले ना आता? टोटल प्लॉट कव्हर आहे समजा.
हा, आता चांगला आहे प्लॉट.
अजून विचारायचं होतं किंवा ह्याचं सगळं सगळं मॅनेजमेंट झालं समजा, ऑन अन ॲव्हरेज समजा ही लोक जात कुठली, ही जात आणलेली?
हे इंडस 11.
इंडस 11.
बेळगाव पोपटी.
बेळगाव पोपटी. पूर्ण प्लॉटमध्ये एकच आहे का कशी?
हा, एकच एक.
इंडस 11 पोपटी.
हो.
बरं, आणि बाकीच्या कुठल्या जाती असतात त्याच्यामध्ये?
त्याच्यात दुसऱ्या वेगवेगळ्या कंपनीच्या असतात, इंद्रा असते, पुन्हा बऱ्याच आहेत काही.
हं.
हा.
तर सध्या तुम्हाला ही योग्य वाटली?
नेत्रा असते, हा, वेगवेगळ्या असतात. प्रोफेसर आहे कलसची, तर जूनच्या टायमिंगला प्रोफेसर घेतली होती, पण त्याचे पानं थोडे बारीक असल्यामुळं आता टेम्परेचरमुळे जमत नाही.
बरोबर. जमत नाही.
आता हीच घ्यावं लागते.
म्हणजे उन्हाळ्याच्या सीझनला.
उन्हाळ्याला, पावसाळ्याला जमती ती.
आणि काही शेतकरी काय करतात, घरी रोपं तयार करतात का नर्सरीतूनच आणावं असं का?
नर्सरीतून आणले तरी चांगले व्हायरस मुक्त नर्सरी, म्हणजे बोकडा नसलेली नर्सरी बघायची.
काय नर्सरीतून?
रोप असे वरी शेंड्याला पानं आकडलेली झालेली असते.
हा, म्हणजे काय त्याच्यात
रोप घेत असताना तेवढी काळजी घ्यायची की रोप कसे आहेत बघूनच घ्यायचे.
हा, रोप घेताना काय काळजी
बुकिंग करून रोप घेतले तर आपल्याला आणावंच लागतील, कारण नर्सरीला आपण ऍडव्हान्स दिला तर ती रोपं आणावंच लागतील.
हा. बरं.
आपण तसं केलं नव्हतं, आपण रोपं बघूनच खरेदी केली.
हा हा. पण काय रोप बघताना काय काळजी घ्यावी, कुठलं काय बघावं?
म्हणजे वरचे शेंड्याचे पानं जे असते ते असे आकडते.
आकडते.
थ्रिप्स त्याच्यावर जर व्हायरस असेल नर्सरीतच रोग असला तर ते आकडलेले असते.
म्हणजे नर्सरीतच असताना. हं. बरं, काय खाली कोकोपीटचं वगैरे काय तसं काय मुळ्या वगैरे काय तसलं काय
नाही. हा, ते कोकोपीटचं ते खालचं जे हे आहे ते मोठं पाहिजे, लहान ह्याच्यातले कोकोपीट मधले रोप नसावेत सरासरी.
हं. असं. आणि हे आणल्यानंतर लगेच लागवड करायची का समजा असं थोडं दोन
थोडं पॉली हाऊस मधले असले तर हार्डिंगसाठी 2 दिवस ठेवावं लागते त्याला.
2 दिवस तुम्हाला ठेवावं लागतं.
पण आणल्यानंतर काळजी घ्यावं लागते त्याला, फवारणी वगैरे, कारण लगेच थ्रिप्स येऊन बसते त्या रोपावर, ती सुद्धा काळजी घ्यावं लागते.
बरं. म्हणजे ती नर्सरीतून आणली की आपण 2 दिवस तुम्हाला काळजी घ्यावं.
हा, त्याला फवारणी घ्यावं लागते.
बरं. तर सरासरी एक किती आतापर्यंतच्या अनुभवातून एक एकरला किती उत्पादन निघते समजा?
सरासरी आता ही वातावरणानुसार तरी सरासरी आता सध्याचे प्लॉट चालू इथं ऑक्टोबर मधले 20-25 टनापर्यंत गेले एकरी.
हा. 20-25 टन एकरी.
हो, 20 टन तर माल निघाला.
20 3 टन 60 75 तर धरायचंच.
हो हो.
75 धरायचं. हे माल ही समजा निघाल्यावर तोडताना काय काळजी वगैरे घेता का कसं करू?
हा, ह्याला तोडताना व्यवस्थित पकलेलाच माल घ्यावा लागतो, कावळा माल तोडून जमत नाही.
पकलेला.
आणि तुरंत तोडणी झाल्या झाल्या आपल्याला बुरशीनाशकाची फवारणी करणे, ह्याला इजा झालेली असती मिरच्या तोडल्यामुळे, जखमा झालेल्या असतात ना झाडाला, त्यासाठी त्याला बुरशीनाशकाची तुरंत फवारणी.
तोडणी झाली की
हा, घ्यावं लागतं.
आणि तोडणी केली की माल कुठं नेता म्हणजे जवळचं मार्केट?
हे माल जागेवर व्यापारी आला तर व्यापाऱ्याला द्यायचा, नसता मग नाही कुठला मेळ लागला तर डायरेक्ट सोलापूरला न्यायचा.
सोलापूर म्हणजे मोठं मार्केट तिथं.
हा हा.
सोलापूर, पुणे, पुणे का पुण्याला नाही?
पुण्याला बी आहे, पण सोलापूर जवळ आहे इथून.
सोलापूर आपलं जवळ. बरं, किती म्हणजे किती आतापर्यंत रेट वगैरे कमीत कमी आणि जास्तीत जास्त समजा?
सरासरी ह्याचा रेट आता ह्या गेल्या वर्षीपासून आता मधीच झालता थोडा या संक्रांतीच्या टायमाला 15-20 रुपये, नाही तर सरासरी ह्याचा 35च्या पुढेच रेट राहायला लागलाय. आणि 30 रुपये रेट राहायला की परवडते.
जागेहून किंवा तिथं 30 रुपये रेट
आता इथून ह्या प्लॉटला सरासरी 30च्या पुढेच भाव भेटेल.
30च्या पुढेच भाव भेटणार.
हा, 30-40.
30 म्हटलं तरी ॲव्हरेज एकरला किती जाते टोटल? तुमचा खर्च किती होईल, खर्च किती होईल अंदाज?
सरासरी खर्च एकरी 1 लाख रुपये धरायचा.
एकर 1 लाख रुपये पूर्ण निघू शकतो. म्हणजे काढू काढू
कारण तार काठी आपली घरची असल्यामुळं त्याचा खर्च आता हा पहिलं खरेदी केलेले, नवीन घ्या लागवड करणारला हे खर्च एक्स्ट्रा राहते.
हा, म्हणजे हे तुमचं पहिलंच आहे. आणि जी नवीन, हा, तुमचं स्वतःच असल्यामुळे थोडा खर्च कमी होतो. एक पूर्ण 25 न म्हणलं तर लांब जाईल समजा.
हो हो.
आता एक अजून की बाबा काय म्हणतो त्याला, नवीन आता तुम्ही लागवड करणार असेल, काय करणार असेल आपल्या पंचकृषीत आपल्या गावात आसपास, तर काय त्यांना सल्ला द्याल की बाबा काय ह्यांनी काय चुका टाळावा?
लागवड करीत असताना मूळ पाया त्याचा पक्का झाला पाहिजे, बेड चांगली झाली पाहिजे, मल्चिंग, ड्रीपर हे आयसायच पाहिजे.
हा, मल्चिंग.
लोकलचं घेतलं तर ते जवळ पाणी जास्त टाकते, लांब कमी टाकते.
हा,
मग ते ड्रीप खरेदी करताना नवीन ड्रीप चांगलं घ्यावं आणि बेसल डोस चांगला टाकून रान चांगलं बनलं तर मी प्लॉट चांगला येईल.
चांगलं क्वालिटी. आणि बेसल डोसला ती आपलं हे टाकायचं का, कोंबडी काय म्हणते त्याला, कोंबडी आपलं ते
कोंबडी खत आता टेम्परेचरमुळे टाकून माझं तर मत आहे.
आता टाकून उन्हाळ्यामध्ये म्हणजे पहिल्या
हा, पावसाळ्यात ही ठीक आहे, हिवाळ्यात पावसाळ्यात. पण आता उन्हाळ्याच्या प्लॉटला कसं हिट असते आणि कोंबडी खत म्हणले की अजून दुप्पट ही झालं असं.
हिवाळ्यात आणि सेंद्रिय खत आपलं शेणखत, बेसल डोस चांगला द्यावा.
हा, शेणखत कधी बी चालतं, शेणखताला काय. हो, तर हे जे उत्पादन आहे, कारण ह्याला खायला जास्त लागते असं आहे.
हा हा, खादाड पीक दिसते.
हा,
अजून दुसरे फवारणी वगैरे काय नवीन इथून भविष्यात करण्यासाठी काय चुका टाळाव्या त्यांनी असं?
चुका टाळायला ह्याच्यात सगळ्यात महत्वाचे रोप रोगमुक्त आली पाहिजेत. नर्सरी चांगली हुडकून रोपं आणली पाहिजेत.
रोपं चांगले आले.
शेतकरी काय करतात, इथं जवळ आहे, 1 रुपया 30 पैशाला भेटतंय, 20 पैशाला भेटतंय, मग तिथं थोडं काटकसर करून जवळची रोपं खरेदी करतात. आता तुम्हाला दाखवलं, ही जवळची रोपं अशी आहेत, लांबलची रोपं तशी आहेत. हे फरक आहे, बाकी नाही काय.
रोप जर तुमचे चांगले असतील तर तुमचं भविष्याचा विशेष मिटून जाईल.
हा, कारण काय होतं, त्याला जरी 2 रुपये जास्त गेले त्याच्या फवारण्या वाचतात, ह्याला ह्या सगळा खर्च आज ह्याच्यावरच व्हायला लागलाय. ह्या स्वस्तातल्या 1 रुपया 30 पैशाच्या रोपावरच खर्च आहे, त्याच्यावर खर्च कमी आहे असं व्हायला.
फवारणीवर <laughs> म्हणजे हा खर्च फवारणी तर काय समजा शेड्यूलनुसार घेतलंच आहे.
हो, फवारणीचं तर काय आता हजारावर औषध आहे, त्याच्यामुळं कोणतं बी आलटून पलटून सगळेच औषध फवारणी देते.
ते हा, म्हणजे एक फवारणी झाली की दुसरी फवारणीला बदलत राहायचं कंटिन्यू.
हा हा हा, बदलीत राहायचं.
लक्ष द्यायचं, अवघं भुरीची झाली का, लाल कोळीची झाली का, थ्रिपची झाली का, म्हणजे असा. आणि समजा आता माल धरायला लागलाय, मग आता आपल्यावर आळी येईल, मग एखादी आळीची घ्यायची, असं लक्ष करून फवारणी घेत राहावं लागतं.
ते सारखं लक्ष ठेवणं, प्लॉटमध्ये लक्ष ठेवणं गरजेचं आहे.
हा, लक्ष सकाळ संध्याकाळ निरीक्षण करणं, झाडावर कुठले कीड आली काय आली, नंतर औषध घेणे, अशा बारीक सारीक गोष्टी.
पण एक कीड आली काय. आणि पाण्याचं नियोजन कसं आहे सर?
पाण्याचं नियोजन दररोज ह्याला सरासरी आता 20-22 दिवसाचं म्हणल्यानंतर ह्याला अर्धा तास पाणी चालू आहे.
लागतेच.
सुरुवातीला लागवड केल्यापासून समजा 3 तास पाणी दिलं, लागवड झाली, दुसऱ्या दिवसापासून 10 मिनिटावर पाणी द्यायचं, 10 मिनिटं पाणी द्यायचं फक्त. हा, पुन्हा वाढवीत वाढवीत एक महिन्यापर्यंत सरासरी अर्ध्या तासावर न्यायचं.
पाणी ती वॉटर, हां, आणि ती वॉटर सोल्युबल.
हा. आणि माल सुरू झाला की पुन्हा पाणी ऑटोमॅटिकच वाढवावंच लागते.
हा, माल चालू झाल्यावर
मग जसं वातावरण आहे तसं तास 2 तास द्यावंच लागतं.
भविष्यात आता तुमचं काय नियोजन आहे की ह्या प्लॉट समजा हे केलं समजा, तर त्याच्यामध्ये पुढच्या वर्षी घेता येते का प्लॉट बदलावा लागतो?
ही आता प्लॉट घेतल्यानंतर ह्याच्यात क्लिअर कट 2 वर्ष घ्यायचा नाही प्लॉट, तिसऱ्या वर्षी घ्यायचा.
तिसऱ्या वर्षी घ्या.
तरच येते शिमला. आता बरेच भाग असा झालाय की शिमला लावू लावून तिथं शिमला येईना झाली, जमिनीला थोडं फेरबदल.
हा हा ही महत्वाचं. हा, म्हणजे आपले कुंभे पट आहे.
आता ही जमीन या वर्षी भिजायला लागली टेम्परेचर मध्ये, तर हिला पुढच्या वर्षी चार्जिंग झालीच पाहिजे, उन्हाळ्यामध्ये नांगरून पडली पाहिजे, असं बेवड बदललाच पाहिजे.
हा, बेवड बदललाच पाहिजे. असं आहे.
सरासरी तिसऱ्या वर्षीच डबल यावा याच्यावर नंबर, ह्या रानात नाही घ्यायचं असं.
याच घेतली 2 वर्ष घ्यायचंच नाही. आणि आता तुमचं भविष्य, तुमचं काय निरीक्षण आहे किंवा ढोबळी मिरचीच्या बाबतीत तुमचा अभ्यास चांगला दिसतोय की काय बाबा काय सुधारणा करता येते?
सुधारणा ह्याच्यात जेवढी करेल तेवढी चांगलीच आहे, पण काय होतंय शेतकऱ्याला खर्च करणं होत नाही, टायमिंग मध्ये करणं होत नाही, म्हणजे खर्च करणं होत नाही आणि झटणं बी होत नाही, माणसं मिळत नाही, अशा गोष्टी आहेत.
मेन म्हणजे मनुष्यबळाचा अभाव.
हा, मनुष्यबळ आणि एवढी डेअरिंग करीत नाहीत शेतकरी लागवडीला असे.
हा, मग तेच मी आता सकाळीच आपली चर्चा झाली की बाबा 3 एकर झाला आणि मला सुद्धा उत्सुकता झाली.
नवीन लागवड करणाऱ्यांना शक्यतो अर्धा एकर पासून सुरुवात करावी.
अर्धा एकर सुरुवात.
अर्धा एकर लावायची, दुसऱ्या वर्षी 1 एकर लावायची, मग आपल्याला वाटलं की बाबा अजून वाढवायची तर वाढवायची, पण एकदम मोठा प्लॉट करायचा नाही.
मोठा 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 हा घास घेऊन येईल बरोबर.
हा, आता आम्ही जुने आहेत म्हणून आम्ही समजा, हा असं आम्ही जूनला एक घेतला होता, मग त्याच्यामुळं आणि घराचं बांधकाम चालू असल्यामुळे घेतला मोठा प्लॉट.
हा, ते तुमचा आता पूर्ण 3 एकरचा प्लॉट मध्ये सोपं नाही करायचं. हा, अनुभव. हा, नाही नाही, ठीक आहे. तुम्हाला भाव बी चांगला भेटेल, काय विषय नाही.
हा,
भरपूर. बरं, अजून एक विचारायचं होतं, काही एक्सपोर्ट करता येते का आपल्याला?
करता येते.
तर त्याला काही वेगळं हे करावं लागतं पहिल्यापासून?
हा, म्हणजे मालाची क्वालिटी असली तर मग बाहेर बॉक्स पॅकिंग जर नेतात ना माल व्यापारी. आता आपला गेला होता ना जूनचा माल.
निघेल गेलता बाहेर, त्याला किती रेट आला एक्सपोर्टला?
हो हो. त्याला 38 रुपयांनी नेलता जागेवर.
38 रुपयाला.
हो.
पण त्याच्यासाठी खास काळजी घ्यावी लागते.
हा, खास. आणि ते प्रोफेसर व्हरायटीला ह्याच्यापेक्षा खास आहे या. फक्त तिला पावसाळी जमते.
प्रोफेक्स तिला पावसाळ्यात लागते.
हा, ती व्हरायटी पावसाळीत घ्यायची, कारण त्याचे पाला थोडा बारीक असल्यामुळं उन्हामुळे तिला चट्टे पडण्याची शक्यता राहते टायमिंग.
म्हणजे ही ह्या सीझन पावसाळ्यात काही विषय.
पावसाळ्यात काही होत नाही.
38 रुपये तुम्हाला तवा भाव भेटला होता.
हो.
38 रुपये तुमचं किती निघालं त्यावेळेस?
त्यावेळेस आपलं काय झालं होतं, पावसानं झाडं गेले होते, तर 7-8 हजार झाड राहिले होते, तरी आपल्याला 3-3.5 लाख रुपये जर राहिले होते त्याच्यात त्या प्लॉटमध्ये खर्च जाऊन.
म्हणजे खर्च जाऊन का खर्च खर्च जाऊन?
हो.
भरपूर झालं. पण रेट तुमचा 38 म्हणल्यावर जास्त गेला ना.
हा, 38 पुन्हा 30 असं म्हणजे कमी जास्त.
हा, म्हणजे कमी जास्त.
हा, पण एक तोडा 38 झाला होता.
एक्सपोर्ट करण्याचं सुद्धा काय समजा सगळे. अजून काय तुम्हाला सुचवण्यासारखं?
सूचना सर भरपूर काय आहे, पण आता सरासरी करीत राहिल्यावर अनुभव येते. आणि नवीन लागवड करणारा थोडा जुन्या शेतकऱ्याशी संपर्क करूनच करावी, म्हणजे की बाबा मार्गदर्शन मिळतंय, चुकत नाही काही असं.
संपर्क करून म्हणजे आधी चौकशी करून मार्गदर्शन. तर बघितलं, जाधव साहेबांनी आपल्याला परिपूर्ण मार्गदर्शन केलेले. जाधव साहेब, आपला फक्त पत्ता सांगा आणि मोबाईल नंबर सांगा, जेणेकरून संपर्क करतील लोक.
तुकाराम गोवर्धन जाधव, राहणार केवड, तालुका केज, जिल्हा बीड. मोबाईल नंबर 9359125633.
तर जाधव साहेब, धन्यवाद.
धन्यवाद.
एकदा प्लॉट फक्त फिरून दाखवा सगळा, म्हणजे असा पूर्ण झूम करून दाखवा.
असा चौकड हे कर.
तर जाधव साहेबाचे पुन्हा एकदा धन्यवाद. अजून भविष्यात काही नवीन जुनं केलं तर आम्ही मार्गदर्शनाला येऊ. शेतकऱ्यांना विनंती की बाबा कुणाला भविष्यात काहीतरी पारंपरिक पिकाला सोडून किंवा नवीन काय करायचं असेल किंवा या तरकारीमध्ये किंवा भाजीपाल्यात हे करायचं असेल, जाधव साहेबाचा नंबर व्हिडिओमध्ये दिलाय, तर त्यांना संपर्क करावा. नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.